तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपली सुरुवात ही नवीन आहे. माझा हेतू आहे दैनंदिन बदलत्या शैलीमुळे वेगवेगळे आजार आपल्याला दिसू लागले आहेत. आपण मेडिकलहून वेगवेगळी औषधं घेतो, पण औषधी संपताच लगेच तोच त्रास परत आपल्याला पाहायला मिळतो. आयुर्वेद हे हळूवार फरक दाखवतो, पण कायमचा आजार बरा करतो, जर तो सुरुवातीलाच किंवा मीडियम लेवलला असतो तेव्हा. यामध्ये संपूर्ण चुकी आजच्या माणसाची आहे व बदलत्या शैलीची आहे. योग्य पौष्टिक जेवण न करणे, फास्ट फूड खाणे, जे की आपल्या पाचनशक्तीला पचायला अवघड जाते. बरेच कारण आहेत. लवकर फरकाच्या नादात आपण आपल्या वडिलोपार्जित आयुर्वेदिक वनस्पती व त्यांचे उपाय विसरत चाललो आहे. परिणामी गोळ्यांनी काही प्रमाणात त्यांचे साईड इफेक्ट्स पण घेतोय. तर विनाकारणचा वेळ न लावता आज आपल्या चॅनलची सुरुवातच आपण आयुर्वेदामध्ये सर्वात उपयुक्त मानल्या जाणाऱ्या शरीरातील वेगवेगळ्या कित्येक आजारांवर गुणकारी असलेली आंबेहळद याविषयी आपण माहिती घेणार आहोत, जिचे शून्य मात्र साईड इफेक्ट नाहीत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण लहान लेकरापासून ते वयोवृद्धांपर्यंत आपण तिचा उपयोग करू शकतो. वेळ न लावता सुरुवात करूयात. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला प्रतिसाद पाहून आम्ही अजून तुमच्यासाठी दैनंदिन महत्त्वाचे व्हिडिओ जाणू. चला तर सुरुवात करूयात. मित्रांनो, आंबेहळद ही एक हळदीचा प्रकार आहे. तो हळदीचा प्रकार असला तरी इतर हळदीच्या तुलनेत मात्र ही खूप गुणकारी आहे. इतर हळदीच्या तुलनेत हिचे बरेचसे गुणधर्म पण वेगवेगळे आहेत. आंबे हळदीचे अनेक फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, त्वचेची काळजी घेणे आणि सूज कमी करणे, जंतुनाशक म्हणून पण काम करते आणि मुक्कामार किंवा जखमावर लावल्यास आराम मिळतो. या व्यतिरिक्त हे पोटाच्या आरोग्यासाठी देखील उपयुक्त आहे. आपण सुरुवातीला हिचे उपयोग व वापर जाणून घेऊयात. नंबर एक, सांधेदुखी आणि जळजळीसाठी उपयुक्त. तीन चमचे नारळाचे तेल एका वाटीत घ्या आणि त्या तेलात दीड ते दोन चमचे आंबे हळद मिसळून ते त्रास होणाऱ्या ठिकाणी सांध्यावर त्याचा लेप द्या. असं प्रत्येकी महिन्यातून दहा दिवस लावा, जोपर्यंत त्रास कमी होत नाही तोपर्यंत. वाढत्या वयानुसार एखाद्याला याचा फायदा तात्पुरताच होऊ शकतो, पण नक्कीच फरक जाणवेल. एकदाच नाही, पण हळूहळू फरक जाणवेल. नंबर दोन, त्वचेसाठी उपयुक्त. आंबे हळद एक उत्तम नैसर्गिक एक्सफोलिएटर म्हणून काम करते, जी त्वचेवरील मृत पेशी आणि ब्लॅकहेड्स काढून टाकण्यास मदत करते. चमकदार त्वचेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्वचेची नैसर्गिक चमक वाढते आणि त्वचा उजळ होण्यास मदत होते. याचा चेहऱ्यासाठी वापर, एक चमचा आंबे हळद, त्यात अर्धा चमचा दूध आणि दोन ते तीन थेंब नारळाचं तेल घालून तीन पेस्ट झोपताना चेहऱ्यावर लावा व सकाळी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. मुरुमावर सुद्धा गुणकारी आहे. आंबे हळदीमध्ये अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असल्याने ते मुरुमे कमी करण्यासाठी उपयुक्त आहे.
त्वचेला हायड्रेशन पण पुरवते. आंबे हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे ॲक्टिव्ह कंपाऊंड त्वचेवरील खाज कमी करते, त्वचेला हायड्रेट ठेवते आणि त्वचेचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. नंबर तीन, जखमेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. पूर्वीपासून आंबे हळदीची लेप जखमा, त्वचेच्या इतर समस्यावर लावण्यासाठी वापरली जाते, कारण तो एक कर्क्युमिन नावाचे ॲक्टिव्ह कंपाऊंड सोबत एक परिपूर्ण अँटीसेप्टिक असलेला स्रोत आहे. नंबर चार, रोगप्रतिकार शक्ती. ह्यामध्ये प्रामुख्याने असलेला कर्क्युमिन नावाचे पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असलेले रसायन इम्युनिटी सेल्स म्हणजे रोगप्रतिकारक पेशींना उत्तेजित करते आणि शरीराला संसर्गाशी लढण्यास मदत करते. नंबर पाच, हे एक चांगले अँटीमायक्रोबियल गुणधर्म असलेले जंतुनाशक म्हणून पण उपयुक्त आहे, ज्याचा वापर रात्रीला झोपते वेळेस एक ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा टाकून पिल्यास साफ फरक जाणवेल. साधारणपणे आलेला तापसुद्धा या आंबे हळदीने कमी होतो. त्यासाठी दिवसातून दोन वेळेस एक ग्लास दुधामध्ये एक चमचा टाकून पिल्यास ताप कमी होण्यास मदत होते. आता या हळदीचे दूध कोणी पिऊ नये. आंबे हळदीचे पण काही साईड इफेक्ट आहेत, पण ते खूप कमी प्रमाण आहे. हळदीची ॲलर्जी असलेल्या लोकांना, ज्यांना लॅक्टोज इंटॉलरन्स सारखी पचन संवेदनशीलता आहे, ज्यांना किडनीच्या बाबतीत काही समस्या आहेत व ज्या पेशंटच्या रक्तामध्ये साखरेचे प्रमाण म्हणजेच शुगर लेवल कमी आहे, त्यांना हळदीचे दूध पिणे त्यांनी टाळावे. तर कशी वाटली ही माहिती नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.